झटपट रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चकलीसाठी खमंग भाजणी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ, शंभर ग्रॅम मूग डाळ, दोनशे ग्रॅम हरभरा डाळ, शंभर ग्रॅम पोहे, शंभर ग्रॅम साबुदाणा, दहा ग्रॅम जिरे, पन्नास ग्रॅम उडीद डाळ आणि वीस ग्रॅम धणे हे घेतले आहे. यामध्ये आपल्याला तांदूळ, मूग डाळ आणि उडीद डाळ आणि हरभरा हरभरा डाळ हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. साधारणतः दोन तास हे सर्व जिन्नस आपल्याला फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे सगळे जिन्नस आपल्याला एकानंतर एक असे खमंग भाजून घ्यायचे आहे. इथे मी पहिल्यांदा तांदूळ भाजलेले आहे आणि स्वच्छ आणि कोरड्या परातीत हे तांदूळ मी काढून घेतलेले आहे. भाजणी ही सीमवरच थोडे पेशन्स ठेवून भाजायची आहे. त्यानंतर मी हरभरा डाळ खमंग अशी भाजून घेतलेली आहे. ह्या भाजणीमध्ये खरं कौशल्य हे भाजण्यातच आहे. जास्त आपल्याला वर भाजायचं पण नाही आहे किंवा कमी भाजायचं पण नाही आहे. आपल्याला खमंग असं भाजायचं आहे, जेणेकरून आपली भाजणी एकदम खमंग तयार होते. आता मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्रच भाजून घेत आहे. या दोन डाळी भाजण्यासाठी मला चार ते पाच मिनिट लागलेले आहे. आता भाजूया साबुदाणा. साबुदाणा आणि पोहे यांना फक्त साधारणतः दोन ते तीन मिनिटच भाजायचे आहे. आता भाजूया धणे आणि जिरे. आहा, मस्त सुवास सुटला आहे आणि आता कळतंय की खरी खमंग भाजणी आपली तयार झालेली आहे. भाजणी ही पूर्ण मी परातीत काढलेली आहे, त्याला पूर्ण थंड केलेलं आहे. भाजणी ही नेहमी गिरणीत डाळीच्या पिठावरच दळायची आहे. चला तर मग झटपट गिरणीतून भाजणी दळून आणते.